बातमी रायगड जिल्ह्यातून. रायगड जिल्ह्यातील रोहा येथील दानियाल चोगले या 27 वर्षीय युवकानं कोकणातील पहिला एअरक्राफ्ट इंजिनियर होण्याचा मान पटकावलाय. 8 महिन्यांपूर्वी तो इंडिगो एअरलाईन्समध्ये एअरक्राफ्ट इंजिनियर म्हणून रुजू झाला. दानियालचं सर्वच स्तरातून अभिनंदन होते. दानियाल चोगलेनं विस्तारा एअरलाईन्समध्ये 3.5 वर्ष नोकरी केली. तिथं त्यानं टेक्निशियन ते इंजिनियर असा प्रवास केला. तत्पूर्वी त्यानं एअर India मध्ये 6 महिन्यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण केला होता. दानियाल चोगले याच्या यशाबद्दल त्याच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त केलाय. खूप संघर्ष केल्यानंतर यश मिळालंय, असं दानियाल यांनी सांगितलंय.
एअरक्राफ्ट इंजिनिअरिंगसाठी मी गेलो पुणेमध्ये. तिकडे एअरक्राफ्ट इंजिनिअरिंग मी कंप्लीट केली. त्यानंतर 6 महिन्याची ट्रेनिंग घेतली एअर India मध्ये. त्याच्यानंतर कोविड आला. कोविडनंतर आपल्याला सर्वांना माहीत आहे की कुठली जॉब भेटत नव्हती, एअरलाईन्स बंद होते. हे स्ट्रगलिंग पिरियड होता माझा 1-1.5 वर्षाचा. त्याच्यानंतर विस्तारामध्ये मला संधी भेटली ॲज अ टेक्निशियनसाठी. टेक्निशियन मी म्हणून तिकडे 3-3.5 वर्ष काम केला. आता इंडिगोमध्ये ॲज अ इंजिनियर आहे आणि 2 एअरक्राफ्ट साईन करतोय, ATR आणि एअरबस. एअरक्राफ्ट इंजिनिअरिंगसाठी मी गेलो पुणेमध्ये. तिकडे एअरक्राफ्ट इंजिनिअरिंग मी कंप्लीट केली. त्यानंतर 6 महिन्याची ट्रेनिंग घेतली एअर India मध्ये. त्याच्यानंतर कोविड आला. कोविडनंतर आपल्याला सर्वांना माहीत आहे की कुठली जॉब भेटत नव्हती, एअरलाईन्स बंद होते. हे स्ट्रगलिंग पिरियड होता माझा 1-1.5 वर्षाचा. त्याच्यानंतर विस्तारामध्ये मला संधी भेटली ॲज अ टेक्निशियनसाठी. टेक्निशियन मी म्हणून तिकडे 3-3.5 वर्ष काम केला. आता इंडिगोमध्ये ॲज अ इंजिनियर आहे आणि 2 एअरक्राफ्ट साईन करतोय, ATR आणि एअरबस.
माझ्यासाठी आज आकाश ठेंगणं झालेलं आहे. माझा मुलगा आज कोकणातला, रोह्यातला, तो आज एअरक्राफ्ट इंजिनियर झालेला आहे आणि प्लस तो ATR आणि एअरबस हे दोन्ही तो साईन करू शकतो. त्याचा मला खूप अभिमान आहे. माझ्या मते तो अजून पुढे जावा, त्याच्या लाईफमध्ये, त्याच्या आयुष्यात आणखी पुढे जावा, तो मोठ्या पोस्टवर, तो मॅनेजर पोस्टवर जावा, अशी माझी शुभेच्छा आहे.